अहो रमेशचे बाबा उठा ना.
उठून बसलोय तरी अजून किती कुठून या जगातूनच उठून जाऊ का?
नाही नाही बाबा असं नको बोला, जगातून उठू नका. तुमच्या पहिले मी उठून जगातून, मग तुम्ही उठ जा. आता उभे व्हा म्हणतो, उभे व्हा, तोंड घेऊन धुवा, चहा प्या आणि चला बैल घेऊन वावराकडे.
हो जाऊ, थांब जराशी, आता तू झोपून उठून बसलो, जरासा बसू तर दे. एवढी घाई आली का? काय पोहून चाललं काय ते शिंग तुझ्या पोहून चाललं का?
नाही सकाळ वकाय जाऊन सकाळ वकाय येऊन जाऊ म्हणतो, काय दुपार करायला लागते. हं? चला मग स्वयंपाक बी करायला लागते मला अजून. चला चला उठा पटकन, धुवा तोंड, चहा देतो आणून.
चाल बुवा, जंगलातच फिरू आज आता.
फिरा कायला लागते, तिथं जाऊ डायरेक्ट अड्ड्यावर, पाहू तिथं काय हाय नाही हाय, येऊन जाऊ मग. जंगलात कायला फिरा लागते.
नसलं तर फालतू एवढे दूर जाणं येणं होईन, फालतू इचू का त्याचं. हं? राहू दे ना, त्याच्यापेक्षा भुलून जाय ना ते, काय तर काय व्हायचं, राहू दे.
आहे ना हो, तिथंच आहे. कोण नेणार आहे जंगलात, आहे कोण? हा तिथंच असन. चला तर तुम्ही.
हो चाल बुवा चाल, तोंड धुतो आणि चहा चहा पितो मग चाल.
पुष्पा हो आई हो, काय म्हणता? हं, दचकू नको एवढी, काही म्हणत नाही तुले. हो हो मी काय म्हणतो तुले, हे पाय इकडे लक्ष देजो घराकडे, इकडे बाहेर बी बाहेर बी जरासं लक्ष देजो. मी आणि ते बाबा चाललो आम्ही वावरात. वावरात? आई तुम्ही बी? काम आहे काय आज वावरात? निंदन गिंदन आहे काय? नाही हो, काम नाही आहे, निंदन गिंदन नाही आहे. ते मला जंगलात हरणाचं शिंग सापडलं होतं का नाही, ते आणायला आम्ही जंगलात चाललो दोघे जण. तर वावरात बैल बांधून देऊ आणि तिकडच्या तिकडून तिकडे जंगलात होऊन जाऊ. बात येतो मी अकरा वाजेपर्यंत येऊन जातो. तर तू काही करू नको, बसली राहील इकडे, ध्यान दे फक्त इकडे आपल्या घराकडे, बाहेर गिर जराशी सवानेत घे, ध्यान दे, उघडा आहे दरवाजा म्हणून. हो आई ठीक आहे ना, मी देतो ध्यान. डोली हे पाय ऐक, आता मामा मामी चालली आता, आता जेवणाच्या वेळेपर्यंत काही थांबत नाहीत ते, त्याची गाडी आहे सकाळीच. तू असं कर, पराठे करून घे दहा बारा त्याच्या टिफिनसाठी, आणि टमाटरची चटणी करून घे बरं पटकन. ओके आई करते मी, तरी पण किती टाइम आहे आता मामा मामीला जायला? आहे तरी एक घंटा आहे, एक घंटा तारा मान होते. पहिले पीठ भिजून घे, तेल न मीठ टाकून त्याच्यामध्ये मस्त मळून ठेवून दे पीठ, आणि टमाटरची चटणी करून घे, त्याच्यात कांदे मिरचे टमाटे हळद मीठ एवढं सगळं टाकून मस्त चटणी करून घे, आणि मग पराठे बनवून घे पटापट, झालं. ओके ओके आई मी करते, मी लगेच करते, लवकर करते. हा कर, मी पाहतो तिकडे त्याची तयारी झाल्या काय तर. ओके ओके आई बघा तुम्ही.
घेतलं ना सगळं? काही भुलजू नको. मागच्या वेळेनं तू साडी भुलली होती एक. हा आता काही भुलजू नको.
बाई तुम्ही पण विसरले होते ना तुमचा टूथब्रश, आता घेतला का? तुम्ही अगोदर तुमचं सामान घेऊन घ्या, मग मला सांगा. तुम्ही पण तसेच आहे आणि मी पण तसेच आहे. हा तुम्ही मला नको बोला.
म्या घेतलं माया सगळं सामान ठेवलं माया.
आता मी आठवणी आठवणीनंच ठेवलं. उठल्याबरोबर ब्रश केलं डायरेक्ट मी बॅगमध्ये आणून ठेवलं. तू हे सगळं घेऊन घेतो, काही भूलजू नको. दूर आहे, जवळ राहिलं तर आणून बी देते कोणी.
तो आहे ना भुलले इथं अजय येतेच ना एक महिन्यानं, घेऊन ये ना अजय.
हो हो बाई बरोबर आहे. अजय तर येतेच एक महिन्यानं. तसं आम्ही काही बोललो नाही म्हणा, काहीच नाही विसरलो ह्या वेळेला. मागच्या वेळेला हे साडी विसरली होती म्हणून म्हणून राहिली होती ते आठवणीनं सगळं भरून घे बॅगमध्ये म्हणून.
अमाय हो साडी हाय गड्या ठेवली हाय मी साडी, आणतो थांब. बाई असू द्या राहू द्या, आता नको द्या ती साडी, असू द्या तुम्ही नेसा. पण नाही ना म्या हातही नाही लावला ना त्याले त्या साडीले. मी काय मी काय नेसली का त्या साडी? तशीची तशीच आहे. तू भुलली वाढत होती तिकडे मांग वाढत होती, म्हणलं पाय गड्या नाही ना साडी भुलली म्हटलं, तर म्या चांगली घडी गिडी करून पन्नीत भरून ठेवून दिली तशीची तशी, घेऊन जाय ना आता. मी काय नेसू दे तुझी साडी? हा बाई आता नको मला ती साडी, आता तुम्हीच नेसा, तुम्हीच नेसा, नाही तर डोलीला देऊन द्या. काऊन काही खराब झाली का साडी? तू इष्ट होय खराब झाली का? बाई खराब नाही झाली, पण मी तशीच सेम टू सेम दुसरी साडी घेतली, तर दोन दोन सारख्या सारख्या साड्या काय करायच्या? असं काय बातच भुलल्याबरोबर दुसरी साडी घेऊन घेतली. बाई माझी फेवरेट होती ती साडी, फेवरेट आहे माझी ती साडी, म्हणून मी दुकानात गेले लगेच आणि मी सेम टू सेम दुसरी साडी घेतली तशीच. हा बरं ठीक आहे, मग नाही नेत काय मग त्या साडी? नाही असू द्या असू द्या, नाही नेत मी ती साडी. आई हम्म काय झालं डोली, झाली का पोळ्याही झाल्या ना चटणी झाली का बनून? नाही पोळ्या बाकी आहे. आणि मला हे विचारायचं होतं की टमाटर टाकू की नाही टाकू? आ काय डबल बोल डोली? टमाटर म्हणते टाकू की नाही टाकू? बाई डोली असू दे, नको टाकू टमाटर, टमाटरच्या चटणीमध्ये ना तू भेंडी टाक. <laughs> ओके ओके मामी ओके, मी टाकते. अव मा डोली आता काय बोलू बापा. अहो मी तर पहिलेच तर सांगितली तुले कांदे मिरचे टमाटर न हळद न मीठ टाक म्हणून, अजून विचारतोच टमाटर टाकू का? तर तुले टमाटरची चटणी करायला लावली तर टमाटरच्या चटणीत टमाटर नाही तर का भेंडी टाकशील काय माय? <laughs> डोली डोली आई तसं नाही म्हणत आहे मी, ते तर माहित आहे मला की टमाटर टाकायचे म्हणून, पण जे आपण भाजी करतो ना कांदे टाकतो, नंतर मिरची टाकतो, नंतर थोडेसे टमाटर टाकतो, तिथे टमाटर टाकू का असं म्हणत आहे मी. हो तिथंच टमाटर टाका लागते. झाली टमाटरची चटणी, शिजू दे चांगली दाबू दाबू. ओके ओके आई तेच विचारत होते मी, किती टाकू टमाटर? <laughs> बाय बाय अजय कसं रे, तुम्ही त्यांना कसं विचारता? मी तुम्हाला विचारत आहे ना, तुम्ही त्यांना विचारता आहे. सांगा ना किती टाकू? सगळे टमाटर टाका लागते माय. पायतून काय काय टाकलं सांग मला, कढईत काय काय टाकलं? खडाईत <laughs> खडाईत
जास्त दाता निघून राहिली तू चुप राही ना. नाही ना ती नवीन आहे बिचारी, ती समजत नाही, जास्त दाता काढून राहिली.
बाई ओके ओके राहते मी चुपचाप. बघा आधी तर मी हिंग टाकलं, नंतर राई टाकलं, नाही सगळ्यात अगोदर तर मी तेल टाकलं, मग हिंग टाकलं, राई टाकलं आणि मग जिरा टाकला, त्यानंतर कांदा टाकला, त्यानंतर मी मिरची टाकली आणि नंतर थोडेसे टमाटर टाकू का हे विचारत आहे. हळद हळद टाकली? येस येस टाकली टाकली. हा तर मग टाकली ना, सगळं टाकून झालं ना तर जेवढे काही टमाटर चिरले ना सगळेचे सगळे टाकून दे आणि वरतून मीठ टाकून दे आणि मस्त झाकून दे, शिजू दे आणि पोळ्या करून घे. जाय आता. झाली का मग चटणी? हो झाली मग चटणी. आता टमाटरच्या चटणीमध्ये वेगळे टमाटर कायले टाका लागते, झाली चटणी अशीच राहते. जाय जाय जाय, ते कांदे आणि मिरचीचा वास येऊन राहिला, जोडून राहिला वाटते, जाय पटकन. ओके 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 जाते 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 मी.
आई आई दे डब्बा दे, चाललो.
हम्म घ्या तुमचा डब्बा.
तू न केला का आज डब्बा? आई कुठं गेली?
स्वयंपाक आईनच केला, डब्बा मी बांधला. आई वावरात गेल्या ना बाबा, आई बैल घेऊन वावरात गेल्या म्हणून.
वावरात गेली? आई बी वावरात गेली? सांगितलं नाही आईनं काही? काही काम होतं का वावरामध्ये? कोणी निंदन गिंदन लावलं का वावरामध्ये? आणि एवढं सकाळी सकाळी आई बी वावरात गेली, सांगितलं तर नाही आई बाबांना का निंदन लावलं वावरात का काही म्हणून?
नाही काम नाही आहे. आई का नाही तिकडच्या तिकडून जंगलात जाईन म्हणे. जंगलात ते आईले हरणाचं शिंग सापडलं होतं का नाही ते आणाले.
हरणाचं शिंग आणायला गेली आई? आईनं काय जंगलात गाडून ठेवलं का एका ठिकाणावर, तर आता आणायला गेली?
नाही ते डायना म्हणते तिनं चोरलं होतं का नाही, जिथं ते राहत होती ना तिनं सांगितलं तिथं आहे बा ते शिंग, तर आई तिथं गेल्या, बाबाले घेऊन गेले, एकट्या कशा जाईन, तर म्हणून दोघे जण गेले आई बाबा.
हम्म कायले तरी त्या शिंगासाठी जंगलामध्ये आई बी कधी काही बी करत राहते बा, काही बी करत राहते. मला सांगितलं नाही, मला जर सांगितलं असतं तर मी जाऊच नाही दिलो असतो.
जाऊ द्या ना, घ्या तुम्ही तुमचा डब्बा, जा कामावर. आईले मनाई केलं ना तरी आई ऐकलं नसतं आईनं. आईची जिद राहते जिद, जे एक जिद पकडली ना ते पुरी केल्याशिवाय सोडत नाही तुमची आई.
हो ते तर आहे. बरं दे बा डब्बा, ठीक आहे चाललो. कुठं हिंडता बे कृष्णा, शाळेत जाणं नाही समजत काय?
बाबा चाललो ना आता, तुम्ही होते तिकडेच तर मी होतो, आता आलो मी घरी, आता मी अंग धुतो ना जेवण करतो जातो.
जा लवकर शाळेत जा लवकर.
जातो ना बाबा. उठल्याबरोबर पुस्तक घेऊन बसाव तर तिकडे कायला जातो तो गावामध्ये खेळाले, मग वेळेवर येतो ना, मग अंग धुतो भाडभूड आणि मग जातो शाळेत अजून. माया रात्रीच झाला आहे होमवर्क, रात्रीच केलं म्या. तर होमवर्कच राहते का फक्त वाचाले? पाडे राहते ते पाडे पाडे पाठ करत जाय सकाळीच बसून. माया पाठच आहे ना आई, पाडे पाठच आहे, मला बनवता बी येते. मला गरम पाणी टाक, मी अंग धुतो. गरम पाणी नाही केलं, थंडाच पाण्याने धुई, ऊन तपून राहिली एवढ्या उन्हामध्ये काय आला का हिवाळा? थंडाच पाण्याने धुई जा. हा धुतो, थंडाच पाण्याने धुतो. चांगलं घासू घासू अंग धुतो. हा ना आई, मी घासू घासू धुत असतो ना. जा आता लवकर धुई.
इकडे कुणीकडे नेतो तू गंगा? इकडे कुणीकडे चालली तू? समोर पाय, समोर पाय, कसा दाटदूट जंगल आहे आणि इकडे कायले चालली तू? चाल घरी वापस.
या ना हो, काही दाटदूट जंगल नाहीये, दुरून दाटदूट दिसते, तिथं जवळ गेलं म्हणजे पतलाच आहे. आम्ही इथूनच गेलो होतो, आम्ही जेव्हा गेलो होतो का नाही जंगल कॅम्पिंगला इथूनच गेलो होतो. चला तुम्ही फक्त मा मांग मांग घेऊ नका, मी हाव ना माणसासारखे माणूस असून घेता.
रे माया भेव नाही मले, मी रातच्याने एकटा जंगल घुमून येऊ शकतो, मले तुझ्यासाठी भेव लागून राहिलो. पहाडासारखा एवढा घनदाट जंगल, दाटदूट जंगल, हा एकटी बाई जंगलामध्ये मी एकटा काय करन? एकटा माणूस काय करन मी?
बापा एकटी बाई जंगलामध्ये म्हणजे तुम्ही नाही काय संग?
मी एकटा काय करन बा?
काय होते काय जंगलामध्ये पण काय होते? जानवर नाही ना काही नाही, दुरूनच आपण पाहत पाहत चला ना, पाहत पाहत चला, जानवर दिसलं तर मांग हटून जा, एवढे नाही समजत एकटा माणूस काय करन काय काय इथं का माणसं हाय का मावर नजरा ठेवायला काही तरी बोलता. चला या. आता एवढे दिवस आम्ही पाच सात जणी राहिलो, पुरा जंगल हिंडलो तर एक माणूस नाही दिसला आम्हाला जंगलामध्ये तर.
हम्म चाल बुवा, चाल चाल आता कुठं कुठं नेतो तू, कुणीकडे कुणीकडे नेतो तर चाल, तर तुझ्या मांग मांग शेतो डोळे लावून.
डोळे लावून नको या बापा, पडून गिडून जा, जा, डोळे खुले करून चला. इथं शेवाड आहे गोट्याइले.
हो चाल चाल.
पाय जा बरोबर आहे जा.
ए गंगा आली ना नदी, नदीच्या तिकडे आहे म्हणत होती ना ते डायनाचं अड्डा, कुठं आहे कुठं आहे अड्डा? नदी आली तरी.
चला ना तुम्ही, काय जीवावर आलं का हो तुमच्या? चालाले चला तर खरी, काय इच्छा इथंच राहीन काय? इकडे थोडस अजून तिकडे आमचा आम्ही तंबू बांधला होता, त्या तंबूच्या इकडेच आहे त्याचा अड्डा, ते तसंच म्हणे ते त्या नदी आहे म्हणे, नदीच्या तिकडे आहे म्हणे, तर चला ना तिकडे जाऊ ना बरोबर, मी बरोबर नाही तर तुम्हाला थांबा तर तुम्ही चला तर मा मांग चला फक्त.
चाल बुवा, तुझ्या मांगच तर येऊन राहिलो कधीचा, कधी तुझ अड्डा येते आणि कधी तुझे सिंग भेटते बुवा. एक वेळचं सुटका तुझे सिंग भेटला तर एक वेळची सुटका रे बुवा.
फक्त शिंग भेटलं ना तर मला बी शांती बापा. मोठा झगडा केला होता हो म्या त्या शिंगासाठी या मुन्नी संग, ते म्हणे मले सापडलं, मी म्हणून मले सापडलं. हा मोठा झगडा करून तिच्यापासून घेतलं ना, चाललं गेलं त्या डायनानं घेऊन गेली लेकाची ना.
चाल चाल आता चाल समोर चाल आता, शिवाय नको देऊ तिले, नेलं तर नेलं, चाल आता, तुझ्या काही मालकीचं नव्हतं.
माय मले भेटलं होतं तर मायाच झालं ना मग.
हो चाल चाल.
शांताबाई काय गंगाले अक्कल नाही हो, जरा बी अक्कल नाही बापा.
काहून वा मुन्नी, काय केलं तिनं बेअकलीचं काम? काहून अशी म्हणून राहिली तिला अक्कल नाही म्हणून?
मले म्हणे काल म्हणे मले मापाशी हाय म्हणे ते हरणाचं शिंग मले भेटलं म्हणे, म्हणून तुम्ही सगळे जडता म्हणे, मले एकटीलेच नाही आपल्याला सगळे म्हणे, मले जडता म्हणे तुम्ही म्हणे, महारणाच्या शिंगाले जडता म्हणे तुम्ही, अशी म्हणे बाई मले.
अमाय आपल्याला सगळ्याला म्हणे काय? अमाय <laughs> आता आपण शांताबाई तू जडतं काय हो? मी तर नाही जडत बापा. होड बापा, मी कायले जोडू बापा? हरणाच्या शिंगाले काय काय सोन्याचं होय का? सोन्याचंही राहिलं असतं तर कायले दुसऱ्याच्या वस्तूसाठी जडाव बापा? हा आपलं आपल्यापाशी बरं आहे. हा दुसऱ्याच्या वस्तूला जडून काय करू? मी नाही जडत बापा, मी कोणाच्या वस्तू कोणाच्या वस्तूले नाही ना कोणाला नाही जडत.
मग पाय बापा अशी म्हणे त्या जडता म्हणे तुम्ही. मी नाही बोलली काही. मी बोलली असती तर तिथं भांडण झालं असतं आणि मग बदनामी माही झाली असती का मुन्नीच तशी आहे, मुन्नीनंच काही केलं असं, मुन्नी तर बदनाम आहेच पहिलेपासून, तर म्हणून मी काही बोललीच नाही. मग ती काय म्हणलं जडतो आम्ही, चालली गेली मी.
म्हणे काऊन पण ते अशी का जडता म्हणून मुन्नी तू काही बोलली असन ना तेव्हा ते तशी म्हणे असन, आपरंगच म्हणे काय?
पाय म्हणतो ना मी, आहे ना आहे ना इंदिरा, पाय आली का नाही गोष्ट मावरच, तुनच काही म्हणलं असं म्हणून तर तिनं म्हणलं आहे का नाही. मी काय म्हणतो तर मुन्नी बदनाम आहे, एक वेळची मुन्नी बदनाम झाली ना तर बस मुन्नी बदनामच आहे आता.
नाही मुन्नी मी तशी नाही म्हणत का तूनच म्हणलं असन तिले ते चांगली आणि तू खराब अशी नाही म्हणत मी. दोघी मध्ये काही तर बोलणं झालं असन ना, तू बोलली असन त्याच्यावर ते बोलली असन अशी म्हणतो.
नाही बिमला ताई, मी काहीच नाही बोलली. मले म्हणे जंगलात चाल म्हणे. आता इंदिरा तुम्ही गेलत्या वाटते, ते बी आलती त्या संग डायनाला भेटायला त्या बहिणीले, तर डायनाला चांगलं वाटतं काय का तिच्या अड्ड्यावर जंगलामध्ये आहे, तर ते मले म्हणे चाल म्हणे मुन्नी आपण आणू म्हणे. मी मना केली, मी नाही येत म्हटलं, ते फालतूच्या नासुकल्या शिंगासाठी येऊ काय म्हटलं मी, पाण्या पावसाची चुकाट्याची मी नाही म्हटली, मी नाही येत म्हटलं. तर म्हणून म्हणे ते कच जायता म्हणे तुम्ही, म्हणून तू येत नाही म्हणे. कमलालाही म्हटलं म्हणे मी म्हणे ते नाही म्हणत होती म्हणे, तर तुम्ही जायता म्हणे.
काऊन हो बापा माय नाव काऊन हो माय नाव काऊन काढलं तुम्ही? मी काय केलं बापा आता? अमाय कमला कुठं गेलती हो तिकडे? मा भाऊ गेला ना आज गावले, मा भाऊ ना भाऊ जाय दोघे गेले आज गावले, तर सडकीपर्यंत गेली होती त्याला बसून देवाले.
आणि अजय अजय बी गेला का, डोली बी गेली काय?
नाही अजय डोली जावायचे आहे, ते एक महिन्याने जाईल, तिकिटा काढायला गेला अजय, ते एक महिना जातील. मा नाव काऊन निघलं होतं म्हणतो मा मांग, हा सांगा.
ये गंगाची गोष्ट चालू आहे. गंगा म्हणे मले म्हणे चाल म्हणे जंगलामध्ये शिंग आणाले. म्या नाही म्हटलं तर अशी म्हणे ते एक म्या कमलाले बी म्हटलं होतं चाल शिंग आणाले, तर ते बी नाही म्हणे, तर म्हणून तुम्ही जडता मायापाशी शिंग आहे म्हणून अशी म्हणे ते, तेच गोष्ट सांगून राहिली होती.
हो म्हणे मले बी म्हणे चाल म्हणे शिंगाणाले, मी बी नाही म्हटली बापा, मी नाहीत म्हटली बापा जंगलामध्ये आता.
म्या बी नाही म्हणलं.
अहो गेले ना मग दोघ जण, रामलाल भाऊ आणि ते गेले बापा, दोघ जण गेले शिंगाणाले.
अमाय हो काय दोघं जण नवऱ्याला घेऊन गेली का आता शिंग आणाले? बरी आहे बापा बायको त्या शिंगाच्याच मागं लागली.
असन तर भेटन बिचारीले, जाय ना तर म्हणे हाय म्हणे तिथं म्हणे भेटन तिले, जाऊ दे ना, गेले तर गेले. या ना हो, या ना लवकर या ना रमेशचे बाबा, हे पा दिसलं हेच वय वाटते अड्डा का काय तर, हे पा झोपड्यावानी हाय बाबा खोपड्यावानी.
थांब थांब गंगा थांब, काही जनावर बी बसलो असं अंदर जाऊन तर एकदम अ, दरवाजा नको खोलू एकदम, तिथं अंदर नको जाऊ तू, थांब जराशी.
अमाय खरंच का हो, काही जनावर गी असन काय हो, पण पाती लागली आहे ना मग कसं धसन?
तर ते पाती अल्लादी आहे ना घुसून बसलो असं काही भरोसा? हा उभं चिरून फाडून खाईन ना तुले, कायले होत होत होऊन राहिली, जीव काय वरता आला का तू हा शिंगासाठी?
अं, मग आता व आता काय करायचं आता, अंदर कसं जाऊ आपण मग आता? अंदर पाहता लागणच ना, शिंग अंदरच असन, आमचे भांडे चोरलेले ते बी असन अंदर.
थांब, इकून तिकून ठोक, इकून तिकून गाडी घे आणि ठोक त्याले, जर असन काही जनावर तर निघन बाहेर आणि सटकन इकडे मांग होऊन जाय.
हो हो ठीक आहे ठीक आहे, तुम्ही इकून ठोका मी इकून ठोकतो.
काही तर नाही निघलं हो बाहेर, काही नाही आहे वाटते. नाही आहे अंदर, घुस घुसलंच नाही काही, घुसताच नाही येत तर. चला अंदर आपण घुसू.
थांब पहिले फोटीतून पाहू दे. हम्म नाही काही नाही वाटते. चल चल पाहू आता तुझ्या शिंग भेटते का नाही भेटत, काय होते आणि काय नाही.
मामा मामी गेले असतील का की जायचे आहे? फोन करून बघू का आईला थोडासा? करते फोन आईला, फोन करतेच थोडासा. गेले की काय नाही गेले. हॅलो, हा बोल बोल मनीषा, कशी आहे आता त्रिशा? ठीक आहे आई, त्रिशा ठीक आहे. मी जशी आली ना तशी खुश झाली आणि जेवण केलं, पाणी पिलं मी आली तेव्हा, आणि लगेच झोपून गेली होती. आता ठीक आहे ती, आता पण झोपलेली आहे. हो अवसरत होती हो त्यासाठी, तू नाही गेली असती ना अजून तर ताप काढला असता तिनं. हो खरंच ग आई, तिने ताप काढला असता, बिमार पडून गेली असती माझी मुलगी. हा चांगलं झालं मी येऊन गेली आणि मामा मामी पण सोबत आले. अच्छा आई गेले का मामा मामी? सकाळी जाईन म्हणे. हो गेले हो गेले, आताच मी त्याले बस स्टँड पर्यंत सोडून आले, गेले. लवकरच गेले ना? हो आता त्याले स्टेशनवर पोचायला लागन काय लवकर गाडीसाठी, तर म्हणून गेले, लवकर गेले. अच्छा मग अजय अजय कधी जातो म्हणते आता? आता एक महिन्यानं थोय गेला आणि त्याच्या संग आता तिकिटा काढतोय म्हणे एक महिन्या भराच्या, तर महिन्याभरानं जाईन तो बी. अच्छा ठीक आहे, मग तो जाईन ना तेव्हा येईन मी. हो येजो ना येजो. हेच विचारासाठी मी फोन केला होता आई की मामा मामी गेले की गेले की नाही गेले, गेले काय असं. चल मग ठेवते. हो ठेव ठेव. माय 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 कसं दिसते अंदरून आणि बाहेरून कसं दिसते झोपडेवानी, आणि अंदरून पहा ना गोट्याच आहे येत.
तर त्यानं गोट्यावरच बाहेरून ते काडी कचरा लावला आहे, ओढ खाली नाही आलं पाहिजे म्हणून. आणि ह्या गोटाच असं नसा त्यानं बरोबर गुफा बनवली. पाय ना सामान तर पाय, चोरीचं सामान असं हे सगळं.
हो पहा ना पहा ना कसं सामान आहे ते बुट, हे काय काय होय बाबा, हे काय काय होय तर इथे पहा आमचं पोळ्या ठेवायचं कटोरा. हा पोळ्या भाजी चोरलं येईन आणि इथं आणून ठेवलं.
सिंग पाय तू यो, ते कटोरे कटोरे नको पाहू इथं जंगलामध्ये भीक मागाले. सिंग सिंग पाय तू यो पहिले, चल पटकन.
इथं पाहू लागा ना, पहा ना इथं, पहा ना दिसन तर पहा पटपट.
तर कुठं दिसन रे बुवा तुझं शिंग? इथं तर सगळं पचपट आहे, सगळं काड्या आणि हे ते सगळं भरलं आहे.
इकडे काड्यामध्ये नाहीये दिसला?
नाही इकडे नाही आहे, तिकडेच पाय आहे. भेटला?
नाही इकडे तर आहेच नाही, पुरं उकलून पाहिलं म्या.
हम्म नाही आहे मग सिंग, राहू दे चाल.
मग कुठं नेलं असं होती ना? आता हे कटोरे कटोरे भाज्याचे ते इथंच सापडले, मग शिंकावून नाही सापडलं वा. असं कुठं टाकलं बाप्पा तिनं? हे तर म्हणे तिथंच आहे म्हणे, खोटं बोलली का मग?
मला काय विचारतो बा, खोटं बोलली खरं बोलली मला काय माहित. चल आता नाही भेटलं ना, चल आता घरी वापस.
चला बरं पोलीस स्टेशन मध्ये जाऊन पाहू. नाही इंदिराला नेतो मी पोलीस स्टेशन मध्ये, विचारतो तिले का तू खोटी काऊन बोलली, शिंग कुठं माय म्हणून दिसलं नाही मला, तू अड्ड्यावर गेलती तरी.
अरे बुवा काऊन लाता खावायच्या गोष्टी करतो तू? तुले काही जेलात जमा करणार, जेल भोगायचं आहे का तुले? जेलची चक्की पिसाची आहे का तुले? तिथं अजून जेलात जाशील ना, तिथं शिंग शिंग करशील. कानूनन अपराध आहे हे असं शिंग गिंग घरात ठेवणं कानूनन अपराध आहे, माहित नाही का तुले? हम्म
तर म्या काय काय म्या काय चोरलं का होते शिंग? सापडलं.
पण पोलीस आईले जर माहीत झालं शिंग तुला जवळ आहे तर पोलीस आईले काय वाटन का येईन बारा शिंगाले मारून शिंग तोडलं आणि शिंग घेतलं असं नाही वाटन काय? हा फालतूचा दोष तुझ्यावर बसन, तुझ्याबरोबर पुऱ्या घराची बदनामी, त्या संग मले बी जेल होईल.
असंही होईन काय व? जेल होईन डायरेक्ट शिंगासाठी? हे बी सापडलं शिंगासाठी?
मग अं, मला तर वाटते पोलीस आले असतं इथं डायनाले नेल्यावर आणि त्यानं इथं पाहिलं असं डायनानं काय चोरलं काय नाही तिला विचारपूस करून आणि त्याला दिसलं असं शिंग तर त्यानं शाळेत नेलं असं.
मी जाऊन तर पाहिन, विचारन तर थोडीशी.
काही गरज नाही आता, भुलून जाय. चल आता घरी, ते शिंग बिंगचं स्वप्न भुलून जाय, नाही तर फुकटची जेलमध्ये जाशील चक्की पीस आले. चल आता घरी, भुलून जाय ते नाही भेटत ते अपराध आहे म्हणलं ना तुला एक वेळा फालतू. चल आता घरी, चल आता, नाही भेटलं ना चल घरी.
हम्म चला, एवढ्या दूर येऊन काही फायदाच नाही झाला.
म्हणून नाही तुले घरीच तर म्हणू तुले मी, हा घरीच तर म्हणलो होतो काही एवढे दूर फालतू जाऊन फायदा नाही होईल ना काही नाही ना फालतू आहे की नाही? तू झाली ना मन शांती आता, चल आता.
हो चला बापा, आता म्हणाले तर शांती भेटली मा, नाही तर तिथं शिंग आहे माय आणि तिथं शिंग आहे माय असं केलं असतं मी. चला, नाहीच होतं मानशिबात तर नाही भेटलं.
मग काय तो चल ते कटोरे कटोरे घेतं का ते घेऊन घे तुमचेवाले.
सोडा, मी नाही घेत ते कश. आली होती शिंगासाठी, ते कटोरे कटोऱ्यासाठी नाही आलती मी. माय वय बी नाही ते, ते मुन्नीच्या इच्छा होती.
ते घेऊन घे ना मग, घेऊन घे ना, देऊन देतो तिले, घेऊन घे. कोणाचे राव, घेऊन घे, देऊन देतो गेलतो म्हणा आम्ही, घे म्हणा तू हे कटोरे.
घेऊनच घेऊ काय?
घेऊनच घे ना, घेऊन घे, चल घेऊन घे ते कटोरे घेऊन घे चल.
बर.